नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक navin update आलेला आहे गट क भरती दोन हजार तेवीस बाबत. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, गट क पदभरती दोन हजार तेवीस समुपदेशनात अनुपस्थित असलेल्या उमेदवारांचे निवड रद्द करण्याबाबत sarvajanik arogya vibhagaअंतर्गत घेण्यात आलेल्या सन दोन हजार तेवीसच्या पदभरतीमध्ये संचालक आरोग्य सेवा आयुक्तालय पुणे यांच्याकडून प्राप्त निवड यादीनुसार आपणास अधिपरिचारिका या पदावर नियुक्ती देण्याच्या अनुषंगाने समुपदेशनाकरिता दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत या कार्यालयाकडून कळविण्यात आले. सदर तारखेस आपण उपस्थित न झाल्यामुळे आपणास दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहिली संधी व दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी दुसरी संधी देऊन उपस्थित राहण्याबाबत कळविण्यात आले. परंतु आपण समुपदेशनाकरिता उपस्थित झाले नाही, यावरून आपणास नियुक्तीची आवश्यकता नाही असे गृहीत धरून आपली निवड याद्वारे रद्द करण्यात येत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी बाकी डिपार्टमेंटलाही सिलेक्ट झालेले आहे, त्यामुळेही ते उपस्थित राहू शकले नसतील. बघा, त्यांनी दोन वेळा संधी दिलेल्या आहेत, परंतु कॅन्डिडेट उपस्थित न राहिल्यामुळे त्यांना नियुक्तीची आवश्यकता नाही असे गृहीत धरून त्यांची निवड याद्वारे रद्द करण्यात येत आहे, असं त्यांनी यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.